खऱ्या अर्थाने पालनमंत्रीच आहेत आणि ते नेहमीच प्रत्येक कार्यक्रमाला पाठीशी उभे राहतात पण कोकण म्हणजे आपण पाहिलं की एवढा निसर्गरम्य परिसर आ, समुद्र किनारा आहे हिरवी गार सगळी आपले जंगल आहे सगळं आहे डोंगर आहे दर्या आहेत सगळं आहे आणि खऱ्या अर्थाने कोकणाला निसर्गाचं जे काय वरदान लाभलेलं आहे आणि त्या भागात तुम्ही इकडे आलेला आहात आणि मी देखील योगायोगाने आज या कार्यक्रमाला का इकडे आलो पण मला जसं उदयजींनी सांगितलं की आपले सगळे पत्रकार इकडे आलेले आहेत महाराष्ट्रातून आणि मग मी म्हणालो आपल्याला तर त्यामुळे तुम्हाला भेटून आनंद झाला मला अनपेक्षितपणे आणि जसं कार्यक्रमामध्ये माझ्या तुमच्या कार्यक्रमाला मिस करूच शकत नाही मी नाही तर जेवढे सगळे कार्यक्रम झालेले आहेत ते सगळे कार्यक्रम आणि मला हा सगळ्यात महत्त्वाचा हा तुमचा कार्यक्रम आहे नक्कीच मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो अशी कार्यशाळा पत्रकारांची विचारमंथन यामध्ये विचारांची देवाणघेवाण फक्त राज्यकर्त्यांची किंवा विविध क्षेत्रांची नाही पण पत्रकारांची ही कार्यशाळा होते त्याला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद साहेब आपल्यासमोर संवाद साधतात ज्येष्ठ पत्रकार अली मिया काजी रत्नागिरी येथे शिंदे साहेब नमस्ते रत्नानगिरीत आपले स्वागत आहे सर्वात आपले लाडके पालकमंत्री उदय सामंत साहेब यांनी जो दोन दिवसात सेमिनार ठेवला अतिशय सुंदर त्यांनी सेमिनार ठेवला आपण त्यांचं विशेष अभिनंदन करा की त्यांच्यामुळे आज ते आपण आलेलेच माझा छोटासा प्रश्न आपल्याला आहे की साहेब आपण बॅटिंग करता बॉलिंग करता सगळं करता पण जर उपमुख्यमंत्री म्हणून काम करताना आणि उपमुख्यमंत्री काम करताना आपल्याला काय फरक जाणवते का आणि त्याकडे आपण कसे पाहता फरक काय काम करणाऱ्याला फरक कसला टीम तीच आहे आमची आमच्या टीममध्ये आम्ही तिघंही होतो आताच्या टीममध्ये तिघं आहोत आणि आमचा अजेंडा काय आहे विकासा विकासा अजेंडा विकासाची बॅटिंग करणे विकासाची विकासाचा अजेंडा आमचा होता त्या आम्ही सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणणे आणि लोकाभिमुख विकास करणे जे थांबलेला विकास पुढं नेणे अडीच वर्षाचा कालावधी आपण पाहिला आमचा माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीचा हाही पाहिला आहे पूर्वीचाही आपण पाहिलेला आहे अडीच वर्षाचा आणि त्यामुळे अडीच वर्षामध्ये मला वाटतं आम्ही कमी चेंडूवर जास्ती धावा काढलेल्या आहेत आणि इकडे विकास दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना त्यामुळे बघा आमचा अजेंडा जो आहे हा अजेंडा आहे या महाराष्ट्राच्या विकासाचा महाराष्ट्राला पुढं नेण्याचा त्यामुळे त्याही वेळी आम्ही तिघं होतो आता देवेंद्रजी मी आणि अजितदादा आम्ही तिघं आहोत त्यामुळे विकासाचा वेग थांबणार नाही महाराष्ट्र थांबणार नाही आणि बघा काम करणाऱ्या कार्य मी विक जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही स्वतः कार्यकर्ता म्हणूनच मी काम करत होतो आपल्याला मी सगळ्यांना मी जाहीरपणे सांगायचो सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही सी एम म्हणजे कॉमन मॅन आता डी सी एम आहे डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणतो काय फरक आहे काय फरक नाही साहेब तुम्हीच आत्ता सांगितलं तुम्ही सांगित विकासाचा वेग कधी थांबणार नाही पण मागील पंधरा वर्षापासून मुंबई गोवा हायवेचं काम हे भरपूर रखडलेलं आहे आणि कोकणी प्रत्येक माणसाला याची आतुरता आहे की हा महामार्ग कधी पूर्ण होणार कारण आत्ता तुम्ही पावसाळ्यामध्ये जर बघितलं तर प्रचंड वाताहत झालेली आहे प्रचंड त्रास होतो तर याबाबत तुम्ही काही कमिटमेंट देणार आहात का बिलकुल मी मागच्या पावसाळ्यात आलो होतो तेव्हा मुख्यमंत्री होतो मी आणि मला आठवतं आहे हो की कशेडीचा जो टनेल होता एक ब बंद होता आणि मी तुम्हाला सांगतो की त्यावेळेस मला माहीत होतं की आपण आता जर तो रस्ता चालू करायला गेलो तर तिथे एक तर डांबर टाकावं लागेल बोगदा किंवा आपल्याला कॉन्क्रीट करावं लागेल तुमचे पत्रकारही होते त्यावेळेस मी थेट प्रिकास्ट पॅनल घेऊन आलो होतो रस्ते म्हणजे मोठ्या ट्रेलरमध्ये रस्ते लोड केले म्हणजे रस्ते म्हणजे प्रिकास्ट पॅनल कॉन्क्रीटचे आणि त्या आपण टनेलमध्ये अख्ख्या टाकले आणि तो टनेल सुरू झाला त्यामुळे लोकांना फायदा झाला दुर्दैवाने बरोबर भेटले नाही काही ठिकाणी ही वस्तुस्थिती आहे नॅशनल हायवेचा रस्ता आहे गडकरी साहेबांनी तर एका कंपनीला तर एवढी के मदत केली एवढी मदत केली त्याला बँकेचं लोनही काढून दिलं पण तो म्हणजे काही कॉन्ट्रॅक्टर चांगले निघाले तर ते चांगले रस्ते दिसत आहेत आपल्याला परंतु दुर्दैवाने वेळेमध्ये हा रस्ता पूर्ण झाला नाही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून हा रस्ता कम्प्लीट लवकर झाला पाहिजे यासाठी राज्य सरकार देखील पूर्णपणे त्याच्यामध्ये सहभागी आहे राष्ट्रीय नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहेत तेही देखील या ठिकाणी काम करतात मध्ये पी डब्ल्यू डीचे मंत्री स्वतः त्यांनी व्हिजिट केलं आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर व्हावा यासाठी पूर्ण आपल्या मताशी आम्ही सहमत आहोत पण त्याचबरोबर दुसरा देखील आपण कोस्टल रोड जो आहे त्याचंही काम हाती घेतलं आहे मी कालच त्याचा आढावा घेतला आणि आपण ज्या नऊ खाड्या खाडी पूल आहेत ते आपण जोडतो आहे रेवस आ, आ, करंजा केळशी खाडी आगरदंडा रेवदंडा बाणकोट दाभोळ जयगड काळवादेवी आणि कुणकेश्वर आणि त्याचा त्यामुळे देखील कोस्टल जो आहे हा एक पर्यायी मार्ग त्याला होईल आणि सगळे आपले जे काही सुंदर बीचेस आहेत ते त्या देखील त्याला कनेक्ट होतील आणि तिसरं आपण एक हाती जो जसा पुणे मुंबई ॲक्सेस कंट्रोल रस्ता झाला तसाच मुंबई सिंधुदुर्ग हा रस्ता जो आहे ॲक्सेस कंट्रोल ग्रीनफील्ड रस्ता आपण करतो आहे त्याची मी काल माहिती घेतली आणि त्याचा डी पी आरचं काम सुरू झालं आहे हा ॲक्सेस कंट्रोल रोड या पूर्णपणे कोकणाची दिशा बदलणार आहे कोकणाचा जो गेम चेंजर ठरणार आहे कारण जिथं आता वाकडी तिकडी वळणं आपण वळणानी जातो आज नाही म्हटलं तरी दहा बारा चौदा तास लागतात आपण पाच तासामध्ये हे अंतर म्हणजे निम्म्यापेक्षा कमी वेळामध्ये आपण हे अंतर कमी करू शकतो आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या भागाचा विकास होईल चालना मिळेल उद्योग येतील शेतकऱ्यांना फायदा होईल आणि वेळेची बचत इंधनाची बचत आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या ह्याच्यामध्ये आपल्याला साध्य करता येईल त्यावेळेस देखील आपण काम करतो आहे शेतीसाहेब कोकणावरती शिवसेनेने खूप प्रेम केलेलं आहे आणि कोकण हा शिवसेनेचा बाले किल्ला आहे तुमचे सर्वाधिक उमेदवार देखील इकडनं निवडून आलेले आहेत योगेशी कदम असतील मंत्री भरत गोगावले असतील मंत्री कोकणी जनतेची मा मागणी हीच आहे की आम्ही सर्वात जास्त प्रेम केलं आहे तर आम्हाला सर्वात जास्त इथे निधी पण आला पाहिजे आणि विकासाची गंगा देखील इथे वाहिली पाहिजे विशेष करून पर्यटन व्यवसाय आणि उद्योग स्थानिक जो कोकणी माणूस आहे जो इतर शहराकडे जातो तो कोकणामध्ये त्याला जर अधिक रोजगार मिळाला आहे तर अधिक चांगला होईल त्या संदर्भात काही प्रश्न आहेत विनोदजी विचारा की इतर आपले कोकणातले पत्रकार सर नमस्कार मी दैनिक भास्कर मराठीहून विनोद यादव माझा प्रश्न तो पण आहे थोडासा संबंधित विषय सर आपण सांगितलं की संवाद आहे आज माननीय मुख्यमंत्रीनी तुमची माफी मागत असे सांगितलं आहे की डी सी एम जे आहे अजित पवारदादा आणि तुमच्यामध्ये गुड कम्युनिकेशनबद्दल जे संवादबद्दल जे बोलले आहेत सर तुम्हाला काय वाटतो त्याबद्दल मी काल त्यांना बोललो संवाद म्हणजे काय काल आम्ही एकत्र होतो कार्यक्रमाला का तर म्हणाले ते म्हणाले त्यांनी विचारलं दोघांपैकी बोलके कोण आहेत बोलके बोलके मी सांगित मग ते म्हणाले बोलके तसा ते स्वतः त्यांनी म म्हणाले बोलका मी पण नाही आहे आम्ही तुम्ही जसा अर्थ घ्याल तसा आहे आता त्याच्यामध्ये आम्ही कमी बोलून जास्ती काम करणारे लोक आहोत जास्त ऐकून घेतो आणि कमी बोलतो आता जास्ती बोलल्यामुळे देखील तुम्ही कधी कधी आम्हाला अडचणीत आणता त्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे कमी बोलून जास्त काम करायचं हे आमचं धोरण आहे आणि त्यामुळे मला वाटतं तो विषय जो आहे तो काल मी स्वतःच मुख्यमंत्री आणि आम्ही एका कार्यक्रमात होतो आणि त्याचा तो खुलासा काल झाला आहे मला एवढंच सांगायचं आपल्याला राजकीय भाग तर आपण चर्चा करत राहू परंतु माझ्या अडीच वर्षाच्या काळामध्ये मला तुम्ही जे म्हणाले निधी उदय जाधव निधी संदर्भात तर या कोकणामध्ये इथं उदय सामंत आहेत योगेश आहेत आणि आणखी तिकडे भरत गोगावले आणि आणखी आपले जे आमदार आहेत या मला वाटतं यांच्या मतदारसंघामध्ये रस्ते असतील इतरही जे काही प्रकल्प असतील मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणावर निधी माझ्याकडून वितरित झालेला आहे तुम्हाला किती मिळाले असतील अडीच वर्षामध्ये साडेतीन हजार कोटी रुपये योगेश कदम यांच्या मतदारसंघात मिळाले तसे यांच्याही मिळाले असतील आणि मिळाले असतील नाही मिळाले किंवा मिळाले मिळालेले त्यामुळे निधी जो आहे विकास प्रकल्पांसाठी जेवढा जास्तीत जास्त देता आला माझ्या अडीच वर्ष काळात तो दिला आहे आता देखील मुग देवेंद्रजींच्या आमच्या टे टीमने देखील आम्ही यापुढे देखील विकासाला पैसे कुठं कमी पडणार नाहीत यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे बिलकुल आणि त्यामध्ये हेही आपल्याला मी सांगू इच्छितो की आता रस्ते ले ले। रस्ते ले ले ला आ, हे रस्ते आपण घेतलेले आहेत या रस्त्यांना देखील अर्थव्यव आर्थिक तरतूद तर आपल्याला लागणारच पण पर्यटन याच्यामुळे वाढणार आहे कारण मुं कोकण हे निसर्गरम्य परिसर आहे आणि यामध्ये आपला जो सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा आहे आज पाणी एवढं निळ क्षार आहे आणि म्हणून यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण पर्यटनाला चालना देऊ हे बीच कनेक्ट झाले मोठ्या प्रमाणावर लोकं येतील रस्ता कोस्टलचा था झाला मोठ्या प्रमाणावर लोकं येतील हा जो हायवे नॅशनल हायवे तो देखील लवकर कम्प्लीट होईल आणि सगळ्यात महत्त्वाचा जो ग्रीनफील्ड ॲक्सेस कंट्रोल रोड यामुळे देखील पर्यटन खूप मोठ्या प्रमाणावर वाढेल आणि इथल्या लोकांना भरभराट होईल आमचं एक संकल्पना आहे की इकडचा माणूस कोकणातला रोजीरोटीसाठी दो मोठ्या मुंबईसारख्या ठाण्यासारख्या पुण्यासारख्या शहरामध्ये त्याला जायला लागू नये ही आमची भूमिका आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण मोठ्या प्रमाणावर या सर्व भागात हाऊसबोट असतील आता तुम्ही कुठलं एक सेंटर केलं आहे तिकडे जयगडचं राईबंदर हां सृष्टी सृ शिवसृष्टी हे सगळं जे आहे आपण किल्ल्यांचं संवर्धन करतो आहे आपण प्राचीन मंदिरांचं संवर्धन करतो आहे कोकणामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर इथं दूधपापेश्वर रत्नागिरी याच्यामध्ये किल जीर्णोदराचा म्हणजे गडकोट किल्ले आणि मंदिरं या ठिकाणी आपल्याला संवर्धन करण्याचं काम आपण करतो आहे आणि पर्यटनाला खूप चालना आहे वाव आहे त्याला चालना देण्याचं काम नक्की करू साहेब अनेक प पत्रकार परिषदा होतात त्यामध्ये पत्रकार नेहमीच तुम्हाला प्रश्न विचारत असतात जनतेच्या हिताचे प्रश्न विचारतात त्यामुळे अनेक जनतेचे प्रश्न मार्गी लागतात पण आज आमच्यातील एक ज्येष्ठ पत्रकार आहेत अरविंद कोकचे हे पत्रकारांसंदर्भातील एक महत्वाचा प्रश्न आपल्याला विचारतात ज्येष्ठ पत्रकार बाळशास्त्री जांबेकर सन्मान योजना ह्या आपल्या का मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये त्याची घोषणा झाली त्याचा शासकीय आदेश निघाला पण त्याची रक्कम ही पत्रकारांच्या हातात कधी पण हा ए हा एक प्रश्न आणि दुसरा प्रश्न असा आहे की कोकणातल्या पत्रकार हा फार मोठा श्रीमंत नाही त्यामुळे म्हाडासारख्या योजनेतून कोकणातल्या पत्रकारांचा राहण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी शासन काय करणार पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो जे निर्णय घेतले त्याची अंमलबजावणी पटापट करतो लगेच ताबडतोब त्याची अंमलबजावणी करू शेवटी पत्रकारांचा जो आम्ही निर्णय घेतलेला आहे पुरस्काराचा आणि पत्रकारांच्या बाबतीमध्ये जे जे काही निर्णय आपण घेतलेत ते आपण त्याचं अंमलबजावणी करू आणि पत्रकारांसाठी देखील घरं जी आहेत सर्वसामान्य आता जे आम्ही हाऊसिंगचं धोरण केलं आहे नवीन के गृहनिर्माण पॉलिसी याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांना त्याच्यात घेतलं आहे आणि पत्रकारांच्या बाबतीमध्ये देखील म्हाडाच्या म्हाडामध्ये आपल्याला त्याचा अंतर्भाव कसा करता येईल याचा देखील मी संबंधित लोकांशी बोलून तोही मार्ग मला वाटतं आता पत्रकारांना आपण घरी काही ठिकाणी दिलेली आहे ठाण्यामध्ये दिले हां ठाण्यामध्ये ठाण्यामध्ये दिली आहेत मुंबईत दिली आहेत अच्छा कोकणाला प्राधान्य द्या असं म्हणताय तुम्ही पण मग हे इकडून आलेत बाजून बाहेरून हां ठीक आहे त्या बाबतीमध्ये आपण नक्की म्हाडाच्या माध्यमातून विचार करू पण त्यांना मग कुठे कुठे आपल्याला आपण देऊ शकतो याचं थोडं आम्ही एक कोकण म्हाडामधून आपल्याला करता येईल करू आपण मुंबईतल्या पत्रकार बांधू आपण सर म्हाडाची जागा चिपळूणमध्ये आहे रत्नागिरीत आहे ना ठीक आहे चला जाण कोकणामध्ये पण आहे कोकणाच्या विकासासाठी आपण कोकण पॅकेज मागच्या सरकारने जाहीर केलं होतं पण तेवढा जो पॅकेज जाहीर झाला प्रत्यक्षामध्ये तेवढा खर्च झाला नाही त्यामुळे कोकणा हा नेहमी मागासलेलाच राहिलेला आहे जो जो विकास आहे अन्य भागामध्ये जास्त प्रमाणात येतात आता तुम्ही आल्यानंतर बराच निधी कोकणासाठी आलेला आहे आपण रस्ते मोठ्या प्रमाणात करतो पण ते एसटी स्टँड आहेत तर एस टी सॅमची दुरावस्था सगळ्या जिल्ह्यांमध्ये फार वाईट आहे त्याची डेव्हलपमेंट करण्याची फार आवश्यकता अन्यथा एवढा विकास कुठे वाहून जाईल हे कळणार नाही दुसरी गोष्ट की इथे कोकणामध्ये आपण मंत्रिमंडळाची बैठक घेणार आहात का एक बैठक झाली होती मला आठवतो हो पण त्यानंतर आता तुमच्या दिग्गज लोक आहात तर कोकणासाठी तर काहीतरी वेगळं डेव्हलपमेंट त्यातून होऊ शकतं तर आपण त्या अनुषंगाने काही करू तुम्ही एस टी डेपो जर सांगितलं रत्नागिरीचा डेपो चांगला आहे एक नंबर आहे नाही नाही ऐका मी मुख्यमंत्री असताना ए उद्योगमंत्र्यांना मी सांगितलं की हे जे सगळे एस टी डेपो आहेत राज्यातले या एस टी डेपोमध्ये पावसाळ्यामध्ये जे खडे पडतात असं धुळीचं साम्राज्य असतं चिखलाचं साम्राज्य असतं चिखल उडून लोकांच्या अंगावर उडतो मी म्हणालो हे आता एस टीकडे थोडे पैशाचा प्रॉब्लेम आहे तुम्ही त्या एक मला वाटतं पाचशे कोटी रुपये सहाशे कोटी रुपये पूर्ण कॉन्क्रिटायझेशन करण्यासाठी दिले आणि त्याचं काम सुरू आहे आता प्रताप सरनाईक आले त्यांना मी सांगितलं एस टीचं पूर्णपणे लुक ओवर चेंज ओवर झाला पाहिजे आणि तिथं मग ड्रायवर असतील कंडक्टर असतील कर्मचारी असतील त्यांना सोयीसुविधा आणि प्रवाशांना सोयीसुविधा चांगल्या कॅन्टीन असू द्या आणि त्याचं पूर्णपणे रोपडं बदला या एस टी स्टँडचं त्याच्यावर आम्ही पूर्ण फोकस केला आहे आणि मला वाटतं तुम्हाला नजीकच्या काळामध्ये बदल झालेला नक्की दिसेल धन्यवाद आणि मुख्यमंत्र्यांशी आम्ही बोलू कॅबिनेटमध्ये तुमची भावना कोकणवासियांची भावना साहेब एक वेगळा प्रश्न होता गेल्या काही महिन्यापासून कोकणाला जेवढं काय ये देता येईल तेवढं दिलं पाहिजे कारण कोकणाने भरभरून प्रेम दिलेलं आहे मग उदय म्हणाला की खूप प्रेम आम्हाला दिलेलं आहे बाळासाहेबांपासून त्यामुळे कोकणाला आम्ही देखील भरभरून दिलं पाहिजे आमचं कर्तव्य आहे आणि महायुती सरकारचं देखील कर्तव्य आता महायुतीच कोकणामध्ये आलेली आहे आणि त्यामुळे कोकणाचे जे काही बॅकलॉग आहे तो भरून काढणं यासाठी नक्कीच त्याला प्राधान्य देऊ सुंदर साहेब पत्रकारांचा तर हात पण असतो पाय पण असतो आता आपण प्रमोदची एका महिलेला संधी देऊया सर नमस्कार आपल्याकडे ऐंशी एक्याऐंशी साली जलसेवा होती बॉम्बे टू गोवा आणि रत्नागिरी तिथे स्टॉप होता आता चार दिव चार तासात परत रत्नागिरी आणि मुंबई सेवा सुरू करण्याचं मंत्री नितेश राणेंनी नुकतेच जाहीर केलं तर रत्नागिरीच्या स्थानका संदर्भात जेव्हा बोटिंग सुरू होईल ती साधारण कधी होईल आणि लवकरात लवकर सुरू करण्यासाठी रत्नागिरीचा विचार करा नाही बिलकुल त्याच्यामध्ये सरकारने प्रयत्न म्हणजे निर्णय घेतला आहे आणि तो लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जे जे काही करता येईल ते नक्की सरकार करेल बिलकुल करेल शिंदेसाहेब एक माझ्यानंतर गेल्या काही महिन्यापासून शिंदे साहेब गेल्या काही महिन्यापासून शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात अरे आता तुम्ही पत्र विकास वगैरे हे ते कोकण आता, आता राजकीय मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग सुरू आहे डेव्हलपमेंट झाला विकास संपला मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उभाटाची काय भवितव्य असेल अरे बाबा आता रोज सगळे ये लोक येत आहेत तुमच्या बातम्या तुम्ही छापताय व्हिडिओ आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण दररोज चालू आहेत आणि एका विश्वासाने लोक येत आहेत काम करणाऱ्या पक्षाकडे लोक जातात त्यामुळे जा काम करणारा कार्यकर्ता म्हणून ते लोक माझ्याकडे येत आहेत साहेब माझा एक प्रश्न असा आहे किशोर मोरे सर हो सर हा सर, सर किशोर मोरे रत्नाई टाइम्स माझा एक प्रश्न आहे बरं हे नेहमी सर्वसामान्य माणसांना तो कुतोलाचा वाटतो अजून त्याचं उत्तर मिळालं काय काय सर्वसामान्य माणसांना एक प्रश्न अजूनही त्या कुतूहल आहे त्याचं उत्तर मिळालं नाही आमदार हे साधारणपणे सक्षम असतात राजकीय परिस्थितीला माहिती असते पण दोन हजार बावीस साली जो आपण उठाव केला तो आपल्यासोबत एक पन्नास पंचावन्न आमदार गेले त्याचा कोडा आजही समजत नाही का आपण जादूशी गेली खरं म्हणजे विश्वासाचा हा भाग आहे आणि राजकारणामध्ये विश्वास आणि शब्द दिलेला शब्द पाळणं याला मी महत्त्व देतो आणि त्या विश्वासाच्या जोरावरच आता ग्रामपंचायतचं सरपंच किंवा किंवा एखादा नगरपालिकेचा नगरसेवक इकडचा तिकडे जायला विचार करतो पण पन पन्नास लोक जेव्हा सोबत येतात तेव्हा एक विश्वास असतो आणि दिलेला शब्द पाळतो हा एक त्यांना भरोसा असतो आणि त्यामुळे आणि आम त्यांनी आम्ही जो निर्णय घेतला तो राज्याचा फायदाच झाला ना राज्याचा विकास झाला राज्य नंबर एकला आलं साहेब दोन दिवस कार्यशाळा चालू आहे बंद आणि ह्या दोन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये दो, एक मिनिट जरा दोन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये पर्यटनाच्या संदर्भातला आता आमची काल एक टूर झाली पर्यटन उदय म्हणजे आणि फार सुंदर म्हणजे गेल्या काही वर्षातलं पर्यटन जे डेव्हलप नाही झालं ते का आम्ही काल बघितलं बऱ्यापैकी डेव्हलप झालेलं आहे माझे दोन मुख्य प्रश्न आहेत जसे तुम्ही मुंबई गोवा हायवे संदर्भात बोललात आहात त्याची डेव्हलपमेंट आणि त्याला ॲक्सिस रोड पण तुम्ही कनेक्शनच्या बाबत बोलाय मुख्य एक विषय असा आहे साहेब की भोसते गाड जो आहे तिथला उदय सामंत साहेब तर त्यातला जो टर्न आहे तो प्रचंड डेंजर टर्न आहे आणि त्या विषयाबाबत काहीतरी निर्णय घेणं अपेक्षित आहे अर्जन्सीमध्ये आणि दुसरा प्रश्न साहेबांनी बोललेलेच आहेत प पत्रकारांच्या घरासंदर्भात आज पत्रकारांची कार्यशाळा आहे म्हणून मला असं म्हणायचं आहे की एसटीची सेवा आपल्या पत्रकारांच्या ह्याच्यामध्ये आहे परंतु बराच वेळा पत्रकार हे रेल्वेच्या ह्याच्यामधून प्रवास करत असतात कोविडच्या काळानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटने माझ्या माहितीप्रमाणे ह्या प्रवास बंद करून टाकलेला आहे अॅक्रिडिशन असलेला तो आपण लवकरात लवकर सुरू करावा किंवा त्या संदर्भात आपण पाठपुरावा कारण आपलं दिल्लीमध्ये रेल रेल्वे मंत्र्यांची बोलतो एक मिनिट एक मिनिट आणि दुसरी गोष्ट जर शक्य झालं तर विमान प्रवासामध्ये आणि आत्ताची जी वीस हजार पेन्शन मिळते त्याच्यामध्ये काही वाढ करता आली तर ह्या मुद्द्यावर तुम्ही काही विचार नक्की नक्की करू यांच्याशी बोललो आहे भोसते घाटाचा सर्वेक्षणाचं झालाय ना काम ओके ओके पर्यायी रस्त्याचा सर्वे केलेला आहे सर विकास आराखडा राबवण्यासाठी कुठल्याही जिल्ह्याचा तिथे पालकमंत्री असणं आवश्यक असतं कारण पालकमंत्री नसल्यामुळे निधी मिळत नाही आणि कामं रखडली जातात विका कमिटीची बैठक होत नाहीये रायगड जिल्ह्याला पालकमंत्री मिळालेले नाहीत तर रायगड जिल्ह्याचा जो पालकमंत्री पदाचा जो मुद्दा आहे तो यावेळी सुटेल का सुटायला लवकर सुटेल आणि त्यामुळे विकास आराखड्यात कुठेही बाधा येणार नाही नगर विकास विभाग माझ्याकडे आहे आणि तिथे डीपी मध्ये काही अडचण लोकांच्या हिताचाच विकास आराखडा होईल साहेब एक सर्वात महत्वाचा प्रश्न जो सर्व पत्रकारांच्या दृष्टीने आहे साहेबांचं असं एक चित्र निर्माण झालेलं आहे एक बार कमिटमेंट करदी तो पत्रकारांचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे एकोणीसशे दोन हजार एकोणीस साली पत्रकार संरक्षण कायदा संमत झाला पण आजपर्यंत त्याची ते अंमलबजावणी तेवढ्या प्रभावाने होताना दिसत नाही आहे तर याचं नोटिफिकेशन आपण कधी काढणार एक फायनल डेट द्या सर्व पत्रकारांना मी आता तातडीने मुख्यमंत्र्यांशी बोलून आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ ठीक सर रायगड जिल्ह्यामध्ये आणि तुम्ही जे कोविड कोविडमध्ये काम केलं हॅलो हां बोला ना हो oh. एकच सांगतो तुम्हाला ऐका एकच एकच सांगतो ऐका तुम्हाला सांगतो आपला जी डी पी नंबर एकला आहे आपण एकूण देशाच्या गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र चाळीस टक्के आहे नंबर एकला आहे दुसरी गोष्ट फाय ट्रिलियन डॉलरचं जर आपण प्रधानमंत्री मोदयांचा गोल आहे जो अकरा नंबरला होतो आपण पाचवर आलो आता चारवर येतो आहे पुढे तीनवर येणार आहोत ही वस्तुस्थिती आहे त्याचा अभिमान आपल्या सगळ्यांना असला पाहिजे आपण जपान जर्मनीला मागे टाकणार आहोत आणि त्याचा अभिमान आपल्याला असला पाहिजे त्याचबरोबर नीती आयोगाने एक जे सर्वेक्षण केलं आमची एक बैठक झाली आपल्याला वन ट्रिलियन डॉलर आपला गो आपला जो गोल आहे त्यांनी असं सांगितलं नीती आयोगाने की फक्त एम एम आर रिजनमध्येच वन पॉईंट फाय ट्रिलियन डॉलरचं पोटेन्शियल आहे त्यामुळे रेस्ट ऑफ महाराष्ट्र वेगळा त्यामुळे जर आपण एक ए वन ट्रिलियन डॉलरपेक्षा एम एम आरमध्ये वन पॉईंट फाईव्ह ट्रिलियन जातो आहे तर त्या सेक्टर त्यांनी दिलेले आहेत या सेक्टरवर तुम्ही लक्ष द्या आणि त्या सेक्टरवर आम्ही लक्षही देतो आहे आणि त्यामुळे आपण कदाचित वन पॉईंट फायपेक्षाही पुढे जाऊ शकतो आपण हे आपल्या महाराष्ट्रासाठी चांगलं आहे सर रायगड जिल्ह्यामध्ये हॅलो सर नाही नाही उद्योगपती उद्योजक जो प परदेशी गुंतवणूक जी आहे उद्योगामध्ये आपल्या पूर्ण देशभरात महाराष्ट्रात नंबर एकला आहे त्यामुळे हे आपल्याला का महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर चांगला आहे कनेक्टिव्हिटी आहे स्किल मॅनपावर आहे या सगळ्या सिंगल विंडो क्लिअरन्स आहेत आपण जे निर्णय घेतोय फास्ट त्याचा परिणाम येतो आणि त्यामुळे उद्योजकतामध्ये किंवा परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र आता नंबर एकला आहे सर रायगड जिल्ह्यामध्ये पासष्ट हजार कोटीचे प्रकल्प मंजूर केलेले आहेत उद्योग मंत्री अडीच वर्षापूर्वीपणे आता पण सुल पण अद्यापही एकही प्रकल्प सध्या सुरू झालेला नाही आहे त्या संदर्भामध्ये नक्की कुठले कधी प्रकल्प होणार त्याचं लँड ॲक्विजिशनचं चा काम चालू आहे आणि लवकरच तुम्हाला प्रकल्प दृष्टिक्षेपात येताना दिसतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आपण आलात खूप खूप धन्यवाद तुमचं टेक ऑफ आहे त्यामुळे तुम्हाला, तुम्हाला सगळ्यांना एकच मी सांगतो कोविडमध्ये तुम्ही जे काम केलं त्याची मगाशी कोणी आठवण केली त्याबद्दल तुम्ह खूप अभिनंदन आणि दुसरी गोष्ट मध्ये झालेला जो हल्ला होता त्या हल्ल्याचं चित्रीकरण करायला तुम्ही पत्रकार महाराष्ट्रातले तिकडे पोचले याच्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो जे पत्रकार गेले तिकडे आता काश्मीरमध्ये त्यांचं मी अभिनंदन करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो जलसंधारणच्या माध्यमातून कोकणामध्ये पाणी जे आहे छोटे बंधारे मोठे बंधारे कोल्हापुरीचेक ब डॅम जे आहेत असे जलसंधारणच्या माध्यमातून आपण त्यांना निर्देश दिलेले आहेत आणि वाहून जाणारं पाणी पावसाचं ते थांबवलं पाहिजे आणि त्यांना कोकणातल्या लोकांना फक्त पावसाळी शेती न करता बारमाही शेती करण्यावर आपल्याला त्यांना प्राधान्य देण्याच्याबद्दल देखील आपण प्रयत्न करतो आहे धन्यवाद धन्यवाद हेमंत यांना